आता कृष्णान मी चाललोय समुद्रात बोट उडवायला. डायरेक्ट कुठं? डायरेक्ट कुठं? बघू, बोट दाखव. ओके, ही कृष्णाची बोट आहे. तर बघू आता इकडं समुद्रात उडते का नाही. पळ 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 पळ. अय कृष्णा, कुठं आलोय?
बोट उडवाई.
तरी ते एक फोटो काढू पहिला. चप्पल इथं काढलेली आहे आता आम्ही. कृष्णा चालला आता बोट उडाय. बघूया समुद्रात पळती का नाही बोट कृष्णाची, आहे का नाही?
हा, चल.
हा, चल चल चल, जरा आतमध्ये चल माझ्या संग. खिशात काय? ओ, गाडीची चावी खिशात. मोठ्याने.
आता मी बोट उडवायला जाणार आहे, चला जाऊ.
कृष्णा, रेडी का? चलो पाणी में. कृष्णा, इकडे थांब. मी बोट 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 आधी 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 इथं ठेवतो. त्याला काय करावं लागणार माहिती काय? बोटाला, या बोटाला.
बाबा, हे आता तू ठेवा.
आव. हा, तू हंड्रेड घातली का आतमध्ये? हंड्रेड घातली का नाही? वय कायला का?
ठेव खाली.
ही बोट आता आपण चालते का नाही ते बघणार आहे. चला, पहिला आपण चेक करणार आहे की बोट चालती का नाही आहे पाण्यात, कारण याला सेन्सर असते, पाण्यात बुडवल्याशिवाय चालत नाही. तर चला चेक करू पहिलं. ओके, ये खाली.
चालते चालते.
ओके, तर बोट बोट आपली चालू झालेली आहे. तर आता आपण पाण्यात टाकणार आहे बोट. चला, कृष्णा चालवणार पहिल्यांदा. ओके, रेडी? तुझा.
चला.
सोडले. <laughs> कृष्णाची बोट कुठे गेली? कृष्णा, अरे बोट कुठे गेली? तुझ्या गावात लय भारी पळते बोट. अरे तुझ्या आईला, अरे तुझ्या आईला.
एकच नंबर.
हा, थांब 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 थांब, बघू आता. बाहेर नको, बाहेर नको, बाहेर नको, बाहेर नको. थांब ए, थांब थांब थांब. पंखा तुटल, पंखा तुटल, पंखा तुटल. फिरू नको, पंखा तुटल. सोड सोड, जाऊ दे पलीकड, जाऊ दे आतमध्ये, जाऊ दे आतमध्ये, जाऊ दे आतमध्ये, जाऊ दे, जाऊ दे आतमध्ये, जाऊ दे पिवडे. कृष्णा, आतमध्ये जाऊ दे. अयो, बोट लय उड्या हाणती. सरळ कर. थांब थांब. कृष्णा, कुठे गेली बोट? जाऊ दे. या बाग, या बाग. अयो, कृष्णाची बोट, कृष्णाची बोट आता लय पळावता. थांबा आता, थांबा थांबा, आतमध्येच नेतो बोटला आता मी. या बाग. You, you, या, या, रिंग. थांब थांब थांब, पुढं पाण्यात नेतो. पुढं लाटत लाटत नेऊ बोट, लाटत.
लाटत न्या जा, न्या जा लाटत. लाटत न्या जा. हाय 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 हाय, नाही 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 नाही, बोट नाही कुठं जात. बोट कुठंच जात नाही. जाऊ दे आतमध्ये, जाऊ दे आतमध्ये. इकडे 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 इकडं आण, इकडं आण. अय्यो कृष्णा, इकडं आण, इकडं आण. आणि इकडं, आणि इकडं सनाट आण. ए अर तुझ्या आईला, पडली पडली पडली, गेली बोट गेली. सरळ कर, सरळ कर, सरळ कर. पुढचं चाक फिरव, पुढचं चाक फिरव, चाक फिरव. हा. उई. अर्र, अर्र. या बा. सनाटच जाते बोट. सरळ कर, पुढचं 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 बोट फिरव कृष्णा. पुढचं बोट फिरव, पुढचं पुढचं फिरव, फिरव, फिरव. हा, चला आता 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 कृष्णा आणि मी बनवणार आहे. या. फक्त तू पाण्यात पडू नको टाक, टाक. या, यू. जाऊ दे आता सरळ. या बा. जाऊ दे. अरे, ह्याने पाण्याने हाणलेला का? सोड. टाक टाक.
आता मला.
ओय ओय
इकडे बघा.
मला उडवाय. मला द्या इकडे उडवाय. इकडे द्या.
स्पीड कमी पडतोय. ऐ, थांब, थांब. आपल्या बोटाचा निसरलेला आहे पाईप. आता याला आपण पाईप पॅक बसूया. ओके, पाईप पॅक ए. हा, ओके, रेडी का?
ओके, रेडी.
आजा. ए, आलीस का ना गाडी? हा, थांब आता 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 एक मजा करू. आता बोटाला आपण काहीतरी बांधू, ते बोट वडत नेते का पाण्यात बघू.
कुणाला?
कट कर.
कुणाला?
गाडी थांब, पळू नको, थांब आता.
पाहतो. इकडे रे मग, मला पोहू दे थोडस. पोहताना शूटिंग आहे माझं. पोहताना दाबू नको पण.
आता मित्रांनो, आपल्याकडे एक मोकळी बाटली आहे. आता ही आपण मोकळी बाटली ह्याला बांधणार आहे. ओके,
हा.
तर बघू नक्की ह्याला होते का नाही. ह्याला कुठं बांधायचं ह्याला?
आ, समुद्राने माती काय झाली माझ्या अंगावर?
हॅलो. हा हा, बोल की.
हा, ते तुमचं पण शूटिंग आहे. बघ. नाहीतरी असं वाकडं झालं मग.
इथं झूम करून घे.
कुठं वरचं ते
कट कर. तर आपण काय केलेलं आता ह्याला बाटली बांधलेली, तर बाटली वरती का आपण बघणार आहे. तर चला पाण्यात.
Ready? Action, go. फिरव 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 इकडे जायले बाटली फिरव की. फिरा नाही का? थांबायचं नको. रे पोरा. विषय असं झाला मित्रांनो, आपल्या प्रोपेलर मध्ये हेच अडकलं, याचं जाळ, त्याच्यामुळे हे काय जमणार नाही.
ते बंद करा, बंद करा.
टोय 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 वाजायला लागला, आपण हे काढून टाकू. थांब जरा एक.
एक गिरा टुई टुई करने वाले.
असा एक फोटो घे.
बर बर, चालेल.
कसं बस ह्याच्यातनं काढलं. बाटलीचं का आता आपल्याला उपयोग नाही, त्यामुळे आपण बाटली बाहेर फेकून दिली. आता पुन्हा याचा पाईप निसटलाय. पुन्हा आपण आता बोटची मजा घेऊ. चालू कर रे, बघ पळती का.
गेली.
कर.
आता पाणी चालू एकदा.
ओके, बस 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 बस. पळते की का? थांब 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 थांब. आता आपण बोटी संग असा एक्सपेरिमेंट करणार आहे, बोट किती लांब जाते, नेटवर्क जाऊस तर बोट आतमध्ये घालवायची, हा टार्गेट आहे. बघू काय होतं. चला ये इकडे. रिमोट बिजू नको, रिमोट बिजू नको. ओके, चला. तू जाऊ नको पुढं कृष्णा. बघू आता बोट कुठवर जाते. कुठलं काय काय इकडं? कुठलं बिटलं काय रे काय इकडं? थांब थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब थांब जरा. थांब, रिमोट बिजू नको.
टाका बरं पाणी. अरे नमकचं पाणी, नमकचं पाणी.
गेलं काय तू?
काय कृष्णा, ते फिरव रे, टेरिंग फिरव, टेरिंग टेरिंग फिरव.
सेटिंग.
तुला हे कळलं का की आपण कुठं होतो?
काय?
बुट कुठं ठेवल्यात? कुठे आहेत बुट? आता तिकडं बुट. पाण्याच्या वाहत्या बरोबर आपण पार तिकडे गेलेलो सुद्धा कधी कळायचं नाही. तो आपली माणसं तो तिकडं. चला ए
लयच लांब आलो. चले कृष्णा, लांब आलोय.
रिमोट बिघडून टाकला कृष्णाने. बोलावं लागेल का?
काय ठेवते बोट.
ह्याच्यामध्ये पाणी गेले तर आता आपण हे पुसून घेऊ सगळं, सेल वगैरे सगळं पुसून घेऊ. तू पाण्यात कशाला रिमोट टाकला रे बावलाटा? रिमोट पाण्यातला आहे का? बोट पाण्यात या. कृष्णाने बोट खराब केली. त्याचा रिमोट जो आहे ना तो चला नाही, वर्क करा नाही.